हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि Sonchafa marathmoli chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बिना गॅस चालवता पेटवता गूळ आणि साखर न वापरता खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी फुल दोन वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. आता सपाट वाटीने म्हणाल, आता ही जी वाटी आहे त्या वाटीने मी माप घेतलेले आहे सर्व मेजरमेंट. तर सपाट वाटी म्हणाल तर अडीच वाटी खोबऱ्याचे काप या ठिकाणी वापरलेले आहेत. आता हे जे काप आहेत ते पहिल्यांदा याची पावडर बनवून घ्यायची आहे. हलके ओबडधोबड ठेवले तरी देखील चालतील, काहीच हरकत नाही. आता याची पावडर जी आहे ती एका मोठ्या भांड्यामध्ये आपण ही काढून घेऊयात आणि त्यानंतरनं बाकीचे ड्रायफ्रूट्स. आता ड्रायफ्रूट्समध्ये मी अर्धा वाटी बदाम घेतलेले आहेत आणि या बदाममध्ये अर्धी वाटी मनुके घेतलेत, त्यातील अर्धे मनुके मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडेसे खजूर. आता खजूर वापरताना बिया काढून खजूर वापरायचे आहेत आणि हे खजूर देखील यामध्ये टाकून याची पावडर बनवून घ्यायची आहे. खजूर आणि मनुक्यांमुळे लाडूला गोडवा येतो आणि बाइंडिंग देखील खूप छान असं येतं. आणि ह्यानंतरनं आपण काजू घेणार आहोत अर्धी वाटी, ते देखील यामध्ये टाकून घ्यायचे. राहिलेले मनुके आणि खजूर देखील यामध्ये टाकून याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता ही पावडर देखील आपण अशाच पद्धतीने पहिल्यांदा जे मिश्रण बनवलेलं होतं त्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता अर्धा वाटी काजू, अर्धा वाटी मनुके, अर्धा वाटी खजूर बिया काढलेले, अर्धा वाटी बदाम आणि अडीच वाटी सपाट अडीच वाटी आपण खोबऱ्याचे काप बनवून घेतलेले आहेत. आता यामध्ये जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर मनुक्याचं प्रमाण कमी करू शकता, पाव वाटी देखील वापरू शकता. खजूर म्हणाल तर चौदा ते पंधरा खजूर या ठिकाणी मी नक्कीच वापरलेले आहे बिया काढून. मस्त आता हे मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व मिश्रण एकत्र होईल. यामध्ये तुम्हाला अक्रोड वापरायचे असतील, पिस्ता वापरायचे असतील तर ते देखील वापरू शकता किंवा सीड्स येतात म्हणजे पंपकिन सीड्स वगैरे ते देखील तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि ड्रायफ्रूट्सचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. मस्त हे सर्व एकत्र झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. लाडू वळण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी टाईममध्ये देखील हे लाडू बनवून तयार होतात. मस्त रेसिपी आहे. सर्वात पहिल्यांदा म्हणजे अगदी सोपी आहे बनवायला, काहीच टेन्शन नाही. माप जरी म्हणजे प्रमाण जरी मेजरमेंट वर खाली झालं तरीही काहीच हरकत नाही, एकदम परफेक्ट हे लाडू बनवून तयार होतात. आणि अशा पद्धतीने बाकी सर्व लाडू आपण बनवून घेणार आहोत. कमी वेळात पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. मुलांना मधल्या वेळात खाण्यास देण्यासाठी अगदी योग्य रेसिपी आहे. आपण देखील खाऊ शकतो पौष्टिक असल्यामुळे. नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे पाहू शकता किती पटकन हे लाडू बनवून तयार होतात. अशा पद्धतीने आता मी सर्व लाडू बनवून घेते आणि हे पाहू शकता आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहे. एक लाडू मी तुम्हाला फोडून देखील दाखवते. अगदी इझी आहे, म्हणजे सॉफ्ट देखील आहे, टिकायला देखील खूप काळ टिकला जातो. तुम्हाला हवं तर तुम्ही बाहेरनं खसखस देखील लावू शकता. खूप छान आहे.
तुम्ही यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील कमी जास्त करू शकता. नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.